लातूर या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन आज या ठिकाणी दुपारी उशिरा या ठिकाणी आले होते गेल्या सोळा तारखेला लातूर येथील पुणेशील लोक आयल्या दे ओळकर चौकातील अमरण उपोषण त्या ठिकाणी स्थगित करण्यात आलं होतं आणि स्थगित करण्यामागचं कारण हे होतं की पालकमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांच्या सहमतीने एक पत्र पाठवलं होतं या ठिकाणी शिष्टमंडळ जे मुंबईला गेलं होतं त्यांच्याकडे दिलं होतं मी त्यामध्ये आठ दिवसामध्ये संबंधित अधिकाऱ्यांशी बैठक लावू असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं त्या पत्रामध्ये परंतु आठ दिवस निघून गेले दहा दिवस निघून गेले मला वाटतं तर पंधरा दिवस झाले परंतु कुठलीही मिटिंग कुठली बैठक अधिकाऱ्यासोबत झालं नाही तसं या ठिकाणी करत्यांना किंवा शिष्टमंडळाला कुठलंही त्यांनी लेखीपत्र पाठवलं नाही किंवा फोनवर कुठली चर्चा झाली नाही म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये या विषयावर पुढं काय याची उत्सुकता सगळ्यांना लागली होती म्हणून आम्ही आज आपल्या सर्व सहकाऱ्यांसोबत आज पालकमंत्र्यांची भेट घेतली प्रशासनानं त्या ठिकाणी बऱ्यापैकी सहकार्य केलं परंतु आजही मनाव तसं समाधान या बैठकीत झालं नाही म्हणजे सरकार हे फक्त बळवाटा काढतं आहे आणि वेळखाऊपणा करतंय असं ते लक्षात आलं आज आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू शकलो असतो काहीतरी परंतु कशाला बाबा या ठिकाणी एक सरळ मार्गाने जर प्रश्न सुटायचा असेल तर या ठिकाणी काही आघटित घडू नये असं आम्हा दोघांनाही मनामध्ये विचार घेऊन आम्ही या ठिकाणी उग्र असं काही आंदोलन केलं नाही आता ना बऱ्याच काही आमच्याकडं शस्त्र होते या आंदोलनाच्या संबंधीचे परंतु आम्ही आज जवळ आणि आपले सर्व सहकारी या ठिकाणी पालकमंत्री क्रीडा मंत्री आणि इतर काही त्या ठिकाणचे त्यांचे आमदार उपस्थित होते आम्हाला त्याच्याशी काही बाकी काही हा विषय घेणं दिल नाही परंतु आज त्यांनी मुंबई या ठिकाणी पुन्हा मंगळवारी बोलावलेला आहे तर क्या या ठिकाणी काय करावं जावं का नाही हा एक मनामध्ये शासकता निर्माण होत आहे तर मला वाटतं की अनिलराव या ठिकाणी पुढील वर्तन सांगतील चंद्रकांतजी हजारे म्हणल्यासारखं त्यांनी आम्हाला डीपीटीसीची मीटिंग झाल्यानंतर एक पंधरा मिनिट वेळ दिला आणि अक्षरशः आम्ही आज सकाळपासून त्यांची या ठिकाणी वात पाहत बसलो होतो दु। कारण की आम्ही अठ्ठावीस जून ते तेरा जुलै असं एकूण सोळा दिवस आ, ते आम्ही अमोल उपोषण केलं होतं छत्रपती सं संभाजीनगर येथील खिल्लार कुटुंबियाचं प्रमाणपत्र देखील बोगस आहे ते सिद्ध झालेले माहिती अधिकार ते, ते प्रमाणपत्र ताबडतोब रद्द करावं आणि धनगरेष्ठ आरक्षणाची अंमलबजावणी करावी या प्रमुख दोन मागण्यासाठी आम्ही लातूर या ठिकाणी नष्ट वगैरे देऊ तो या ठिकाणी सोळा दिवस उपासून केलं होतं हे आपल्याला सगळ्यांना सकल धनगर समाज महाराष्ट्रातील जनतेला माहितच आहे परंतु जेव्हा आमचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी मुंबईला बोलवलं आता हजार साहेब म्हणल्याप्रमाणे की त्यांनी आम्हाला एक ही बाब न्यायिक व धोरणात्मक असल्यामुळे संबंधित अधिकाऱ्याला बोलून त्या ठिकाणी बैठक लावण्यात येईल असं पत्र दिलं होतं आणि आपण उपोषण सोडावं परंतु त्याही ठिकाणी आम्हाला असं समज महाराष्ट्रातील जनतेला सगळं धनगर समाजाला सांगायचं आहे ही बाब धोरणात व न्यायिक नाहीच आहे मुळात कारण ही बाब ही शासकीय आहे आहे प्रशासकीय की हा प्रश्न हे प्रमाणपत्र रद्द करायचा अधिकार त्या संबंधित दात पडताळणी समितीचे अध्यक्ष व समितीला आहे त्यामुळे त्या, त्या समितीनंच ते सर्टिफिकेट रद्द केलं पाहिजे फक्त गरज आहे ते सरकारच्या म्हणजे सहकार्याची परंतु ते प्रत्यक्षात आपल्याला दिसून येत नाही असो तरी आम्हाला त्यांनी परत मंगळवारी त्या ठिकाणी मुंबईला संबंधित अधिकाऱ्याशी आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी बोलवलेला आहे त्याच्यामुळे आता शेवटी कसं आहे की आपल्याला चर्चा केल्याशिवाय चर्चेतून प्रश्न सुटेल या अशी कुठे आम्ही ते मान्य केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत चर्चेला मंगळवारी जाणार आहोत धन्यवाद